नमस्कार मंडळी, मी निखिल, म्हणजे सर्व मला बाळू या नावाने बोलतात. आपण आलो आहे गावी, तर आपण जाणार आहे थोडंसं गावामध्ये फिरायला. बघूया, मंदिरामध्ये वगैरे जाऊया आणि सुतवी बंदर म्हणून एक आमच्याकडे लोकेशन आहे चांगली, तिकडे पण जाऊन येऊया. आणि थोडंसं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
तुम्हाला थोडक्यात आमच्या गावचे थोडेसे चांगले चांगले स्पॉट पण दाखवतो. चला निघूया.
ही आहे आमच्या गावची सान आणि बाजूलाच शाळा पण आहे. आठवीपर्यंत शाळा आहे ही.
तर मंडळी आपण जातो आता सुतवी बंदरावर. मग तिकडनं येताना आपण कालकाई मंदिर आणि नवलाई मंदिरावर जाऊया. हळूहळू थंडी तर तशी गेले, आता ऊन लागतोय मरणाचा.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
आणि हे मंदिर गणपतीचं मंदिर आहे आणि हे मंदिर पाच पांडवांनीच बांधलं असं बोलतात. तर आता पोचलो आहे आपण फर्स्ट लोकेशन आपल्या सुतवी बंदरावर. आता इथे थोडंसं फिरूया आणि जाऊया पुढे मग.
तर मंडळी आपण आता बंदरावर आलो आहे. हे बंदर आहे, भरती आले, पाणी खूप म्हणजे आलेलं आहे, भरती आहे भरती. हे बघा, वाव, हे बघ. हा तर इकडे सर्व मासेमारी भोई लोक ची बोट आहे त्या, इकडे मासेमारी करतात सर्वजण. हे बघा,
हा आहे कोळी लोकांचा देव आणि ह्यांच्या बोटी इथे लागल्यात. आणि निसर्ग तर बघा मंडळी, एकच नंबर. तर आज आपलं नशीब आहे, आपण इथे आलो आणि काका पण आपल्याला भेटले. तर आपण एक राऊंड मारून येऊया, चला.
हे बघा, आम्ही त्या बंदरावरून तिकडनं आम्ही इकडे आलो आता. आता असंच एक राऊंड मारून येऊया समोरून जाऊन. खूप मस्त फील होत आहे. आपला एक राऊंड झालेला आहे आता. आता आपण जाऊया मंदिरामध्ये नवलाईच्या आणि कालकाईच्या. चला मंडळी, आपण भोय मच्छी घ्यायला आलो आहे आपल्या काकांकडून. ओळखीचे काका भेटले, त्यांच्याकडून मच्छी घेऊया, भोय मच्छी. बघूया आधी की साईज बघूया आधी केवढी मोठी आहे ती. हे बघा, ही साईज आहे.
किती आहेत? दोनच आहेत?
दोन किलो आहे.
दोन. एव- एवढी मोठी एक आहे?
दोन किलो आहे. दोन आहेत.
अरे बाप.
दाखवा एक मिनिट. मच्छी घेतली आहे, भोय मच्छी आहे, मस्त लागते खायला ही मच्छी. दाखवतो.
मंडळी, हे कालकाईचं मंदिर आहे, पण आता आपण जात नाही आहे इथे कारण आपल्याला लेट होतो आहे. ट्रेन आहे आपली तीन वाजता, आपण येऊया नंतर इथे नक्कीच. तर चला जाऊया. तर आत्ता आलो आहे आपण सानेजवळ आणि आपण जातो आहे आता नवलादेवीच्या मंदिरामध्ये. आणि हे आहे प्रवेशद्वार कमानी. तर चला जाऊया.
काय पावर वाटतंय तुझं. काय हो, बरं आहेत ना?
बरं हो ना? आपण जाऊया आता नवलाई देवीच्या इथंच जातोय आपण. आणि हा आमचा रस्ता आहे, नवलाई देवीकडे जायचा रस्ता आहे हा आमचा.
आणि मंडळी आमच्या घरापासून टॉवर जिओचा खूप म्हणजे खूप जवळ आहे. बघा, हा आमचा जिओचा टॉवर आहे. इकडनं आपण जातोय नवलाई मंदिरा जवळ. आता आपण गेलेलो तिथे नदीजवळ त्या साईडला. आणि हा आपला मंदिर.
चालू.
हम्म.
मला पन्नास शंभर जायचं.
हम्म. आलो आपण आता नवलाईच्या मंदिरामध्ये. इकडे आमचं नमन होतं, इकडे पालख्या बसतात जत्रेत. आणि हे आमचं गावचं देऊळ नवलाई देवीचं. आपण पाय वगैरे पडूया मस्त.
तर आता आपण जातो आहे घरी आपल्या आणि आपल्याला आईकडे पण जायचं आहे, तर चला जाऊया.
तर मंडळी आता आपण निघूया आईकडे. तिकडे जाऊन तिकडं गाडी ठेवूया आणि आपण जाऊया परत आपल्या घरी मुंबईला. आणि हे व्हिडिओ मी इथंच संपवतोय. तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.